पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेला भारतीय जनता पार्टी व महायुतीचा उमेदवार माननीय समाधान आवताडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या मतदारसंघामध्ये गेले 2 वर्ष झालं परिचारक आणि भालके, सॉरी, परिचारक आणि आवताडे असा वेगवेगळा गुट असं सांगितलं जात होतं. परंतु ज्यावेळेला निवडणुकीला आपण सामोरं जातो त्यावेळेला दोघांनी एकत्र येऊन ही निवडणूक जिंकून माननीय फडणवीस साहेबांना ताकद द्यायचं हे ठरवल्यामुळं या मतदारसंघामध्ये ही निवडणूक आता जिंकणं सोपं झालेलं आहे. खरं तर आम्हालाही वाटत होतं की या मतदारसंघामध्ये शरद पवार किंवा काँग्रेस यांची ताकद एकत्र येईल, परंतु नरेंद्र मोदींनी जसे सांगितलं की हे लोक ज्या टिकणार नाहीत, थांबणार नाहीत, त्यांच्यामध्ये तक्रारी होतील, त्याचं छोटंसं रूप आपल्याला पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये बघायला मिळतंय. गेले 2 दिवस झालं महाराष्ट्राचे सगळे प्रमुख नेते या दोघांना एकत्र करण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु शेवटी ते असफल झाले. विषय असाच आहे की या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या समाधान आवताडे यांच्या कमळ चिन्हामुळे या मतदारसंघाचा आता विजय सोपा झालेला आहे. हा विजय सोपा होण्यासाठी यात सगळ्यात मोठी भूमिका असेल ते परिचारक मालकांची आहे. त्यांनी सरळ मनानं या मतदारसंघामध्ये तन मन धन या पद्धतीने काम करण्याचं आश्वासन दिलंय आणि ते स्वतः आज मंगळवेढ्याच्या माचनूर या गावापासून स्वतः नारळ फोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. खरं तर गेल्या लोकसभेमध्ये, या विधानसभेमध्ये जर फरक बघितला तर लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये राबवली गेली त्या अनेक बहिणींचा आशीर्वाद या माध्यमातून समाधान त्याच्या पाठीमागे उभारणार आहे. त्याचसोबत शेतकऱ्यांना 7.5 HPच्या मोटरचं कनेक्शन मोफत दिलं. काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत वीज बिल माफ केलं म्हणत होते, पण कधीही वीज माफ केलं नाही, उलट डबल बिल आली. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांची झिरो बिल आली. लाखो रुपयाचे बिल माफ होऊन आलेल्या झिरो बिलासाठी सुद्धा शेतकऱ्यांच्या मागं हे सरकार खंबीरपणे उभं आहे हे लक्षात येत आहे. म्हणून आमचा आत्मविश्वास वाढतोय की या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा समाधान आवताडे उमेदवार हा प्रचंड अशा मदतीनं निवडून येणारच.
ओके.